नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबे डाळ.
तर सगळीकडे चैत्र महिन्यातील हळदी कुंकवाची लगबग सुरू झाली आहे आणि त्याची तयारी म्हणजे काय असते तर विशेष असतं ते कैरीचं पन्हं आणि आंबेडाळ. तर त्यातलं आपण आज बनवणार आहोत आंबेडाळ. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि झाडांना नवीन पालवी फुटली आहे, तर त्यात सुरू झाला आहे तो आंब्याचा सीझन. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी कैरीची आंबेडाळ. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता काय लागतं ते आपण पाहूयात.
तर आंबे डाळ बनवण्यासाठी आपण इथे 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली. ही आपण रात्री भिजत घातली असे, तुम्ही 5-6 तास जरी भिजत घातली तरी सुद्धा चालणार आहे. इथे आपण ही एक कैरी घेतली, थोडी वापरायची आहे यातली आपल्याला. जर आपण समजा हापूस आंब्याची कैरी वगैरे घेतली समजा, तर ती त्याचा आंबटपणा जास्त असतो, तर किंवा आपल्याला अंदाज येऊ शकत नाही किती आंबट असेल किंवा काय. तर त्यापेक्षा आपल्याला तोतापुरीची जर आपण ही कैरी जर घेतली तर ती जास्त चांगलं होऊ शकतं, त्याचा आंबटपणा कमी असतो आणि चवही चांगली लागते याला. इथे आपण कोथिंबीर घेतले, बारीक चिरून आपण कोथिंबीर घेणार आहोत. मिरच्या घेतल्यात आपण, इथे 5-6 मिरच्या घेतल्यात, 5-6 मिरच्या घेतल्यात आपण. कमी तिखट आहेत मिरच्या म्हणून आपण 5-6 घेतल्या. जर तिखट असेल तर 2 मिरच्या तुम्हाला पुरेसे आहेत. इथे मी साखर घेतोय आपण, मीठ घेतलंय आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं, हिंग लागणार आहे, मोहरी लागणार आहे आणि अर्थातच तेल लागणार आहे आपल्याला. तर आता आपण हे आंबेडाळ बनवायची सुरुवात करूया. तर इथे आपल्याला कैरी ही सोलून घ्यायची या पद्धतीने. अशी संपूर्ण कैरी तुम्ही सोलून घ्या. तर आपल्याला हे आता किसून घ्यायचे. तुम्हाला जर किसून घ्यायची नसेल तर तुम्ही डाळ वाटताना सुद्धा ह्याची काप करून ते डाळीबरोबर वाटू शकता. आपण असे या पद्धतीने किसून घेतो. तर ही बघा आपण इथे कैरी किसून घेतलेली आहे. तर ही अर्धी वाटी आपण कैरी घेतली. ह्या अख्ख्या कैरीमधले एवढीच आपण घेतली, म्हणजे एवढी शिल्लक राहिले. त्या पद्धतीने तुम्ही ही कैरी घ्या. तर आता आपण ही जी 1 कप डाळ घेतली, भिजवलेली डाळ आहे आपली, ह्याला आपण आता वाटून घ्यायचे. ही जाडसर वाटायचे, अगदीच तुम्ही त्याला पिठासारखं करू नका. पल्स मोडवर जरी केलं ना तरी चालू शकतो, किंवा अगदी हे करा, अगदी जाडसर वाटून घ्यायचे. तर आपण ही आता वाटून घेऊ. आपण हे मिक्सरचं भांडं घेतलं इथे, ह्याच्यामध्ये आपण डाळ मी पूर्ण निथळून घेतली होती. तर आपण ही डाळ जी वाटले ह्याच्यामध्ये काढून घेऊया.
ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय थोडे थोडे असे दाणे राहिलेत आपल्या डाळीचे. हे असेच आपल्याला हवेत, आपल्याला जास्त पिठासारखं करायचं नाही. दरदर इथे बघ, एवढंच आपल्याला हे हवंय, जाडजाडच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण 2 बॅच मध्ये ही डाळ वाटून घेतली. एकदम घेतली नव्हती मी, कारण खालची वरची राहू शकते आणि खाली मग त्याचं पिठासारखं होऊ शकतं, म्हणून मी थोडी थोडी घेऊन वाटून घेतली. तर आता ही डाळ वाटून झाली आपली. थोडीशी मिरची आपण वाटून घ्यायची. तुम्ही बारीक चिरून टाकलं तरी चालेल, पण जास्त करून तुम्ही वाटूनच घ्या. तर आपण हे आता मिरच्या वाटून घेऊया. तर आपली ही मिरची वाटून तयार आहे बघा. आपण जाडसरच वाटले जरा. हे आपल्याला सर्व ह्याच्यात टाकायचे. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत म्हणून आपण एवढ्या घेतल्यात. मी पुन्हा सांगते, जास्त तिखट नाहीये. तुम्ही तुमच्याकडे कुठल्या मिरच्या आहेत जास्त तिखट असतील तर तुम्ही कमी घ्या. आता आपण हे साईडला करूया आणि आपल्याला कोथिंबीर ही चिरून घ्यायची. तर कोथिंबीर आपण बारीक चिरून घ्यायची बघा, अगदी बारीक चिरून घ्या तुम्ही कोथिंबीर. जितकं शक्य आहे बारीक कापणं तितकं बारीक चिरून घ्या. तर आपली कोथिंबीर बघा बारीक चिरून तयार आहे. कोथिंबीर तुम्ही जास्तच घ्यायची आहे, कोथिंबीरीचा फ्लेवर चांगला उतरतो ह्याच्यामध्ये. तुम्ही अशी खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे ह्याच्यामध्ये.
तर इथे आता आपण कैरी टाकतोय. कैरी आपण बघा अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त कैरीसुद्धा घेतली तरी चालू शकतं. आता आपण ह्याच्यात 1 चमचा साखर घालतोय आणि आता आपण मीठ घालतोय ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ वापरा. मी इथे 1 चमचा मीठ घेतलंय. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे आपलं चांगलं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याला फोडणी देऊया.
तर इथे आपण तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल घ्यायचंय. 1 चमचा मोठा तेल घ्या. तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचंय. इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. गॅस आपण बंद करूया. पॅनमध्ये आपल्याला हे हिंग टाकायचं आहे, जिरं टाकतोय आपण, मोहरी टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकतोय आपण. जास्त हळद टाकायची नाही, आपल्याला कैरीचा मूळचा रंग जाऊ द्यायचा नाही. अशी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला ही फोडणी ह्याच्यामध्ये टाकायची. आपल्याला चांगले हे फोडणी दिल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे बघा खूप सारी कोथिंबीर टाकायची. आणि आता पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्या तुम्ही. तर आपली ही आंबेडाळ तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.